बाळाचा वाढदिवसा त्या बाईला केलाय फोन, आत्या बाईला केलाय फोन. त्यात ग आत्या बाई, त्यात ग आत्या बाई कवतुक करतीन छान. त्यात ग आत्या बाई कवतुक करतीन छान. वाढदिवसाचा केक तुम्ही द्या ना काय ऑर्डर, तुम्ही द्या ना काय ऑर्डर. तू तर केकवाल्या दादा, तू तर केकवाल्या दादा नक्षी काढ रे सुंदर. तू तर केकवाल्या दादा नक्षी काढ रे सुंदर. बाळाचा वाढदिवसा अंगण सजविलं, अंगण सजविलं, लावली आली फुलं. अंगण सजविलं, लावले आली फुलं. बाळाचा वाढदिवसा तुम्ही फुगेन लावालई, तुम्ही फुगेन लावालई. तिथं मावसीन आत्या, तिथं मावसीन आत्या निस्तीन करत्यात घाई. तिथं मावसीन आत्या निस्तीन करत्यात घाई. वाढदिवसाच्या दिवशी मला हाय न लय घाई, मला हाय न लय घाई. बाळाचा वाढदिवस, बाळाचा वाढदिवस तुम्ही या ना शेजाबाई. बाळाचा वाढदिवस तुम्ही या ना शेजाबाई. बाळाचा वाढदिवस, बाळाचा वाढदिवस आतेबाईला उशीर झाला, आतेबाईला उशीर झाला. बाई त्या तानुल्या बाळानं, बाई त्या तानुल्या बाळानं रडून कलका केला. बाई त्या तानुल्या बाळानं रडून कलका केला. वाढन दिवसाला फुगे लावान झालरी, फुगे लावान झालरी बाई त्योत वाढदिवस साजरा केलाय नाना परी साजरा केला.